एक एक मिनिट, एक
हा पेपर पेपर
आधी प्रस्तावना होते त्यांची.
होतं. तुमच्या दोघांचेही नंबर माझ्याकडे आहे.
बरं, बरं, बरं.
ज्या दिवशी निवेदन दिलं ना त्या दिवशी आम्ही तुमचे नंबरही घेतले होते. तुम्ही पंधरा दिवसाची मुदतही दिली होती की पंधरा दिवसात होईल म्हणून. तुम्हाला निवेदनही त्यावेळेला दिलं होतं की पंधरा दिवसात गटर जे पडले ते किंवा स्लॅब पडलं ते ते तुम्ही त्याच्याबद्दल काहीच हे केलेलं नाही ना. कुठं काय केले तेव्हा कुठलाही गटर
बरं, दोन मिनिटं ऐका, दोन
दिल्यानंतर त्याच्यावरती काम तरी व्हायला पाहिजे ना.
साहेब, कसं आहे बघा, आपल्याकडे ऐका, आम्ही-
नाही बाई, कसं माहिती आहे? मोठा पाऊस पडला ना रस्त्याला भरपूर पाणी असतं. जे पाणी आहे ते मेन गटराला लावलं पाहिजे, जबाबदारी तुमची आहे. तुम्ही आम्ही प्रत्येक वेळेला येतो, तुम्हीच असता, बाकी तुमचे अधिकारी नेहमी रजेवर जातात.
सर, आम्ही काँग्रेसच्या वतीने इथे आलोय.
आधी आधी मुळात विचार आहे ऑफिसचा इन्चार्ज.
महत्वाची गोष्ट म्हणजे ती आहे की आमच्या महिला ज्या आहेत अध्यक्ष, त्यांनी आपल्याला लेटर दिलेलं आहे. त्या लेटरच्या माध्यमातून तुम्ही काय केलेलं आहे, ते लेटर घेऊन फक्त गप्प बसलाय. आज हे पंधरा म्हणजे महिना येऊन होऊन गेला. आम्ही पावसाळ्याच्या आधीच दिलं होतं, मला वाटतं पावसाळ्याच्या आधीचं लेटर आहे. त्यानंतर ती उपाययोजना तुम्ही केलेली नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे, तुम्ही दुर्लक्ष करता, तुमचा कोणी माणूस अपॉइंट नसतो. तुम्ही आज सगळे इंजिनियर इथे येऊन बसलाय, साईट कुठं चालले तिथं प्रत्यक्षदर्शी तुम्ही थांबता का? प्रत्येक वेळेला तुम्ही काय करता माहितीये का, एक तुमची कमिटी कोणतरी नेमलेली आहे त्याच्यावरती लक्ष ठेवायला, तिच्यावर तुम्ही बोट दाखवता, जमणार नाही असं. तुम्ही जबाबदार म्हणून तुम्ही जर कार्यालय ओपन आहे तर तुम्ही कार्यालयाची जबाबदारी आहे की तुम्ही तिथे येऊन ते निदर्शनात आणलं पाहिजे. वारंवार तुम्हाला फोटो मारून पण नेण्याची मी व्यवस्था करतो. झाकणं ओपन आहेत गटाराची, गटाराचं येणारं पाणी कधी कधी त्या गटारात जात नाही, ते होल आहेत ना, ते बुजलेले आहेत, ते ओपन झालेले नाहीत, त्याच्यावरती बाजूला माती आहे, तुम्हाला बॅरिकेड लावलेलं आहे, रस्ता अरुंद आहे, वरनं काय काय पडतंय ते पण तुम्ही आता मागच्या ह्याच्यात बघितलं असाल, लोखंड पडलं, काय पडलं, लोकांना त्रास होतोय, स्थानिक लोकांना. वारंवार हे तुम्ही सांगून सुद्धा ऐकत नाही. आता मी तुमचं चालू असलेलं ब्रिज आम्ही नाहीतर बंद करून टाकणार काम, हे लक्षात ठेवा. हे आमच्या आता शेवटची डेडलाईन.
आठ दिवसाच्या आत नाही झालं तर बंद करणार.
तुमचं आठ दिवसाच्या आत ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नियंत्रण केलं नाही तर तुमचं आम्ही बंद करणार. जयंतीना भाईना पण सांगून टाका.
आता बघा, या डॉक्टरांचा काहीतरी मुद्दा आहे बघा.
तो-
मला ते मला चांगलेच ओळखते. आता आता मी परवा दिवशी पण मी पुणेकर साहेबांना फोन लावला होता. आता तिकडे बेबल कॉलनी पासून प्रथमेश अपार्टमेंट या गटराचा आपला मुद्दा माहिती आहे. तुम्ही त्या साईटवर आलेला, आता पण नाही, खूप वेळा आलेला आहे आणि मी आज तीन चार वर्ष तुम्हाला निवेदन देतोय, पण त्याचं काही अजून झालेलं नाहीये. त्याच्यामुळे ते सांडपाणी सगळ्यांच्या घरात जातंय. इव्हन आता उलट बाथरूम मध्ये जे ग्राउंड फ्लोअर मध्ये आहेत ना, ते सांडपाणी ब्लॉक झाल्यामुळे तुमच्या रस्त्याच्या जे नगरपालिकेचं गटर तुम्ही लोक बंद केला आणि त्याच्यामुळे काय होतं, उलट येत आहे, सगळ्यांच्या प्रिमायसिस मध्ये येत होतं, आता आतमध्ये बाथरूम मध्ये यायला लागले. तरी पण तुम्ही ऍक्शन घेत नाही.
का
यांचं यांचं एक चुकलंय काय माहितीये का, यांनी तोंडाला लावले बाराशेचे पाईप आणि जे टोकाला आले ना, म्हणजे जे नगरपालिकेच्या ह्याच्यात जातं ते नऊशेचे पाईप आहे. पाणी इकडं ते बा- आता ह्याच्यात सुद्धा फु- फुगतं ना पाणी त्या आपल्या कॉलेजच्या दरम्यान, त्याचं कारण मूळ ते आहे.
नाही नाही पण त्यांनी नाही, नाही, त्यांनी ऍक्च्युली जो नगरपालिका
उलटं मारतं पाणी. आणि डोंगर भाग आहे, डोंगराचं पाणी काही कमी येत नाही ना.
मॅडम एक मिनिट, नगरपालिकेचं गटर ह्या लोकांनी बंदच केली नाही, जाण्यासाठी मार्गच नाही
बरं. बरं, आता तुम्ही सांगा, ह्याच्यावर जे तुम्हाला निवेदन वगैरे दिलेलं तुमच्या डिपार्टमेंटच्या वतीने तुम्ही आतापर्यंत काय काम केलेलं आहे, तुम्ही काय नियोजन केलंय?
मॅडम ते काम चालू केलंय, ग्रास कटिंग वगैरे आपण चालू केलंय आणि जे
अहो, हे कुठलं फालतू काम आहे?
कधीपासून चालू
कुठे ग्रास कटिंग कुठलं तुम्ही आम्ही काय म्हणतो, शहरामध्ये तिथली गोष्ट तरी आम्हाला सांगा, क्लिअर केली
चालू आहे? ऐका जरा सर, ग्रास कटिंग हायवेला चालू आहे. हा जो
आम्ही तुम्हाला निवेदन दिल्यापासून तुम्ही काम काय केलेलं आहे त्याच्याबद्दल तर जरा आम्हाला
त्यांना लेटर दिलं होतं आणि त्यांनी काम केलं नाही म्हणून त्याचं पेमेंट होल्ड पण केलेलं आहे या महिन्यात.
म्हणजे
पेमेंट होल्ड कसं आहे? मग कसं हा विशेष कशाला?
नाही, नाही, पाठीमागच्या वेळेला पण ते सांगितलं
हो. हो, हा मुद्दा नाही आहे. पेमेंट होल्ड करणं मुद्दा, मग आम्ही काम बंद करू?
हा मुद्दा नाही ना.
नाही, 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 मला
नाही नाही, आम्ही काम बंद करू.
सेफ्टीच्या दृष्टीने.
हा,
हा, सगळं सेफ्टी असेल किंवा
जनसामान्यांना होणारी अडचण सुद्धा.
काय आहे त्याला? जरा एक मिनिट, कॉन्ट्रॅक्ट मध्ये काय आहे तुमच्या?
हा, वाहतुकीच्या दृष्टीने आणि सर्वसामान्य दृष्टीने उपाय त्रास होणार नाही ते उपाययोजना करायच्या.
त्रास होणार नाही.
ते कोणी करायचे?
कॉन्ट्रॅक्टरने करायच्या.
मग तुम्ही पाठीशी घालताय का कॉन्ट्रॅक्टर?
नाही, त्यांना-
मग तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही का कारवाई करत नाही मला सांगा ना. एस्टिमेट बनवलंय, त्या एस्टिमेट मध्ये ह्या सगळ्या गोष्टी इन्क्लूड आहेत, मग तुम्ही डॉलर का करता? तुमचं काय कारण त्याला? तुम्ही तुम्ही मॅनेज आहात का? तुम्ही त्यांना तुम्ही मॅनेज आहात का मला सांगा?
ग्रास
तुम्ही त्यांना ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करू शकत नाही.
चालू आहे आणि ह्याच्यानंतर
ग्रास कटिंग मॅडम त्याच्यावर
नॉर्मल बाब आहे.
कसं माहिती आहे?
हायवेला चालू आहे.
दोन दोन एवढ्या मोठ्या यांच्या हाती ते गटार आहेत ना, ती बंद आहेत.
नाही, नाही, ते आता ग्रास कटिंगचं
नाही नाही, अहो, साहेब, पण ते काय करतात ते म्हणाले ग्रास कटिंग ना, तर ग्रास कटिंग कधी ते कधीपासून चालू आहे, त्याच्यानंतर तुम्ही काय उपाययोजना केल्या ते जरा आम्हाला सांगा ना.
ते पाणी रस्त्यावर असतं.
आम्ही तुम्हाला एवढे प्रश्न विचारले, तुम्ही आता उत्तर द्या. आता सगळे शांत बसा, तुम्ही आता उत्तर द्या एक एक अ, विषयाची.
कसं आहे, पूर्वी आता बघितलं तर पाऊस भरपूर होता, एक दहा पंधरा दिवसापूर्वी पाऊस भरपूर होता, कोणतंही काम करता आलं नाही. आणि आता सध्याला पाऊस कमी झाल्यापासून आम्ही जो प्रायमरी जो ग्रास मेंटेनन्स असू दे, नाहीतर साईडचं डेब्रिस वगैरे
हा, ग्रास कटिंग तुम्ही कुठल्या तारखेपासून सुरू केलं जरा मला सांगा. कधी ते कधीपर्यंत आणि कधीपर्यंत कुठला एरिया आहे, कधी ते कधीपर्यंत ग्रास कटिंग आहे, ह्याच्यानंतर तुमचं काय असणार आहे, ह्याच्यानंतर तुमचं प्लॅन ऑफ ऍक्शन काय असणार आहे ते तुम्ही आम्हाला सांगा.
आणि एरिया सांगा, कुठलं कुठं केलं? कुठलं केलंय आमच्या तर वगैरे नका सांगू आम्हाला, निदान सांगा आणि कुठं ग्रास आहे ते दाखवा.
नाही नाही, शहरामधलं सांगा, शहराच्या बाहेरचं सांगू नका.
कळंबस्त्यापासून ते तुम्ही याच्यापर्यंत सांगा, कुठल्या आपल्या बागेपर्यंत बागेपर्यंत नाक्यापर्यंत.
अरे तिथे काय ग्रास कटिंग चालू आहे पागनाक्यात, ते उपयोग करा.
नाही, नाही,
अहो, पण ते ऐका जरा, कधी ते कधीपर्यंत, कधी तुम्ही काम सुरू केलंय, कधीपर्यंत तुमचं ग्रास कटिंग संपणार, त्यानंतर त्यानंतर तुम्ही ह्याच्यानंतर काय करणार?
तुम्हाला झाकणं दाखवू काय ओपन झालेली कुठं कुठं आहेत, फोटो मारून आणून देऊ तुम्हाला, तेव्हा जाग येईल. कुठं हे ह्याच्यात ना तुम्ही मार खाल, तुम्हाला पण सांगतो, तुम्ही मार खाल ह्याच्यातून. असं करू नका. आम्ही संयम ठेवतो याचा अर्थ असा नाही ना.
कोकणातली जनता शांत आहे, तुम्ही त्याच्या वतीने रस्त्यावर उतरू आणि हे सर्व काम बंद पाडू पाहिजे.
नाही, काम बंद करणार आम्ही तुम्हाला. असं केलं तर तुमचं काम बंद पडणार.
एक मिनिट, एक मिनिट.
प्रत्येक वेळेला आपण नाही, पण मी काय म्हणतो, हे पण विचार घ्या ना, प्रत्येक वेळेला आपण निवेदन द्या हेच असतात, अधिकारी नसतात.
आता आता काम बंद पाडल्याशिवाय गप्प बसायचं नाही.
हे समाधानकारक करायला द्या.
एकदा एक झटका देऊया, त्याशिवाय हे जागे
हे बघ, हे साईडला आपण केलेलं आहे काय आहे?
आठ दिवसाने आपण जिथे काम हे केलेलं आहे ना तिथे जाऊन direct
ग्रास बंद आहे.
बंद करू नका.
आंदोलनच करूया.
रस्त्यात जाणाऱ्या माणसाची मुसीबत होते.
नाही नाही, तिथं जिथं आहे
एकदा असा मेसेज टाकूया सगळ्यांना ग्रुपवरती.
बस, आड्या गाड्या लावायच्या.
एकत्र जाम करूया.
आड्या गाड्या लावायच्या.
हायवे बंद करून टाकायचं.
आता ऑफिसला यायचं नाही, आता डायरेक्ट
हो. आता तिथं बंद केलेलं ना की हे धावत येतील.
दोन चार वर्ष झाली.
नाही, नाही. ऐका ना.
हो साहेब, ऐका जरा.
दगडी पण त्यांनी
यांचा ना तात्काळ करून टाका ते बेगोल.
पहिले किती
अहो,
चार वर्ष.
तात्काळ तात्काळ साहेब. कोण आहे त्याला
काम बंद कर.
दोन हजार एकोणीस पासून आहे.
मोकळं करून देऊ.
तो कोण आहे कॉन्ट्रॅक्टर, त्याला फोन लावा, त्यांना म्हणा इथं ये, त्यांचं तात्काळ म्हणा कंप्लीट करून द्या यांचं काय.
आता मला सांगा, तिकडे मी किती वेळा तुम्हाला निवेदन दिलेलं आहे?
बोलावून घ्या त्यांना, बोलावून घ्या.
आता निवेदन द्यायचं
नाही, एक मिनिट, किती किती वेळा दिलेलं आहे?
येत असतात निवेदन घ्यायला.
हा?
चेहरा बघून बघून
दोन हजार एकोणीस पासून मी बोलतोय.
साहेब, तुम्ही आत्ता आत्ता एक वर्ष झालं.
अरे बरोबर आहे, मी का तुम्हाला करत नाही काय? पण पुणेकर साहेबांना परवा दिवशी पण मी सांगितलं होतं, पण तुम्हाला तुम्ही ऑन साईट पण तिथं आलेला, तुम्हाला पण परिस्थिती माहिती आहे, त्यांना पण माहिती आहे.
हे बघा.
मग काय तुम्ही आता केलात मला सांगा. मी तुम्हाला आता पण मी मी तुम्हाला देतोय निवेदन, मी अं, प्राण साहेबांना पण देतोय, मी अं, नगरपालिकामध्ये पण देतोय. मी आम्ही का फक्त निवेदन द्यायला इथं आलेलो आहोत?
काम
आपला विचार काय करत नाही.
आता हे सकाळचं तुम्हाला फोटो मी देईल.
बोलवा त्याला, कॉन्ट्रॅक्टरला बोलवा.
बरं साहेब, आता ग्रास कटिंग नंतर तुम्ही काय करणार ते सांगा. कधी ते कधीपर्यंत ग्रास कटिंग तुमचं
ग्रास
कटिंग नको मॅडम.
अहो, अहो, विषय ऐका जरा, ते काय बोलतात ते तर ऐकून घेऊया. त्यांनी ग्रास कटिंगचा मुद्दा काढलाय ना, ग्रास कटिंगचा मुद्दा त्यांनी काढलेला आहे. तर अधिकाऱ्यांनी सांगावं.
ते तर करतोय आणि जे ड्रेन स्लॅब वगैरे कोलॅप्स झाले त्याच्यावर
हा. हा ग्रास कटिंग आता तुमचं कधी ते कधीपर्यंत चालणार?
चालूच आहे मॅडम आता.
का कधीपासून चालू आणि कधीपर्यंत चालणार आणि कुठे कुठे चालणार?
महिनाभर झालंय, कामते घाट वगैरे केलेलं आहे, कुंदमाळा केलेला आहे, नंतर पार्क वगैरे आपण केलेलं
कामते
मला तिकडचा काही संबंध
आहे.
हा त्याच्या ऐका जरा, ऐकू दे.
नाही हो. आम्ही
हा बोला.
नंतर आता हे पाऊस कमी झाले, आपले ड्रेन स्लॅबचे आपण कास्टिंग झाले जिथे जिथे collapse झाले.
drain slab तुम्ही कधीपासून स्टार्ट करणार?
एक मॅडम मी सांगतो त्यांना कास्टिंग वगैरे किती
आता हे तुमचा ग्रास कटिंगचा जो हा तमाशा आहे ना, हा तुमचा सो कॉल्ड तमाशा, हा कधीपर्यंत चालणार आणि कधी बंद होणार, त्याच्याकरता तुम्ही ग्रास कटिंगचा मुद्दा काढला. हा, त्यामुळे तुम्ही त्याच्यावर आधी व्यवस्थितपणे मला उत्तर द्या. त्यानंतर ड्रेन स्लॅबचा पण मुद्दा आता तुम्ही सांगितलेला आहे, तर तो कधी ते कधीपर्यंत करणार आणि किती दिवसाच्या अंतरामध्ये करणार?
तुम्ही अधिकारी आहात, हा तुम्ही अधिकारी आहात, तुम्हाला तुमच्या कामाचं आकलन माहिती नाहीये. तुम्ही इकडे बसलेले आहात, तुम्ही या खुर्चीवर बसले आहात, तुम्ही जबाबदार खुर्चीवर बसलेले आहात. तुम्हाला कामाचं स्वरूप कुठे काय चाललंय ह्याचा तुम्हाला अंदाज नाही. विषय लक्षात आला तुमच्या? समजलं?
ठीक आहे मॅडम, सांगतो त्यांना, करून घेतो.
सांगतो त्यांना नाही, तुम्ही जबाबदार खुर्चीवर आहात, तुम्ही बेजबाबदार उत्तर ग्रास कटिंग देताय, हे ते करताय, हे तुम्ही जनतेला देऊ शकत नाही. विषय कळला? भले ठीक आहे, पण ते तुमचं काय नियोजन आहे ना, तुम्ही जे बकवास करताय स्पष्ट भाषेत सांगायचं तर तर हे तुम्ही बकवास करायला या खुर्चीवर नाहीये, तेवढं तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही काय ते नियोजनबद्ध, कधीपासून तुम्ही काय काम करणार, कुठल्या स्वरूपात करणार, कधीपर्यंत त्यांनी वर्क ऑर्डर किंवा तो कॉन्ट्रॅक्टर आहे तो कधीपर्यंत ह्याचं रिपेअरिंग करणार, ह्या सगळ्याचा आराखडा हा जनतेला हवाय. विषय लक्षात आला? हा जनतेचा मुद्दा आहे, हा आमच्या घरातला मुद्दा नाही. विषय लक्षात आला? ड्रेनेजचा प्रॉब्लेम होतोय, लोक पडतायत, लहान लहान मुलं शाळेत जाताना पडतात, बायका हे होत आहेत. तुमच्या बेजबाबदारपणामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतायत. तुम्ही जबाबदार खुर्चीवर आहात आणि तुम्ही बेजबाबदारीने वागताय, हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. तुम्ही नॅशनल हायवेच्या महाराष्ट्र शासनाच्या डिपार्टमेंटमध्ये आहात. तुम्ही परमनंट आहात की कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहात? परमनंट आहात. मग परमनंट जो नोकरदार आहे महाराष्ट्राचा किंवा ह्याचा, तर तुम्ही जे आहात तुम्ही ब्युरोक्रॅट आहात, समजलं? तुम्ही शासनाने, तुम्ही जनतेच्या पैशाने तुमचा पगार होतो. विषय लक्षात आला? त्यामुळे तुम्ही जनतेचं काम करणं हे अनिवार्य आहे. विषय लक्षात आला? ह्याच्यामध्ये राजकारण हे ते वगैरे विषय नाही, हा जनतेचा मुद्दा आहे. त्यामुळे तुम्ही जनतेला जे आहे असं बेजबाबदार उत्तर देऊ नका. तुमच्याकडे ह्याचा आराखडा हवा, तुम्ही स्वतः जाऊन ह्याचं आकलन करा, किती काय काम झालं. तुमचे वरिष्ठ नसतील तर तुम्ही स्वतः जे कोण आहे तुमची इकडे नेमलेली माणसं त्यांच्याकडनं आराखडा घेऊन इकडे जेव्हा तुम्ही खुर्चीत बसता तेव्हा जेव्हा तुम्हाला कोण काय प्रश्न विचारतात तर तुम्हाला त्यांची उत्तरं देणं भाग आहे आणि तुम्हाला त्यांची उत्तरं माहिती असली पाहिजे. विषय लक्षात आला? आम्ही पुढच्या आठ दिवसामध्ये परत येऊ.
लातूर मातूर नको.
दहा दहा ते बारा तारखेच्या आसपास. तुम्हाला कुठली तारीख, तुम्हाला किती दिवस कामाला हवंय?
करतो मॅडम.
तारीख सांगा आम्ही यायची.
तारीख सांगा,
मॅडम
आम्ही आम्ही यायची तारीख सांगा. तुम्ही कधीपर्यंत आम्हाला आराखडा देणार या रस्त्याचा?
नाही, पूर्ण काम केलेलं आहे.
दिवसाची पंधरा दिवस घ्या.
कधी कधी परत आम्ही परत यायचं तुमच्याकडे ह्याचा फॉलोअप घ्यायला?
मी प्लॅनिंग नुसार घेतो त्यांचं तसं तसं नियोजन.
तारीख सांगा ना तुम्ही.
तारीख सांगा कधी येऊ?
नाही, एक मी सांगतो.
एक आठवड्यात घेतो मी.
नाही,
हा, एक आठवड्यात ठीक आहे. मग आम्ही बारा तारखेला येतो.
नाही, सात
आम्ही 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 बारा तारखेला येतो.
त्यांचं शेड्यूल घेतो मी.
दहा किंवा बारा तारीख. बारा तारीख काय आहे?
पंधरा तारीख धरा. दोन तीन दिवस
पंधरा तारीख
ठीक आहे, चला तेरा तारीख तेरा तारीख पुढच्या सोमवारी येतो.
हा, पंधरा तारीख.
हा, तेरा तारीख पुढच्या सोमवारी आम्ही येतो. हा, नंतर दिवाळी चालू होते, त्यामुळे पंधरा तारीख नको, ते दिवाळीला जाते. हा, त्यामुळे तुम्ही तेरा तारखेला या. हा, तेरा तारखेचा जो विषय आहे ना, हे तुम्ही याचा सगळा अभ्यास आराखडा रेडी ठेवा, आम्हाला बघायला आवडेल त्याच्यावर आणि तुमचा त्याच्यावरती प्लॅन ऑफ ऍक्शन काय आहे हा आम्हाला हवाय. हा, तेरा तारीख दिवाळीला नाही ना जातात घरी, दहा तारखेपासून.
घरी जायला मिळणार नाही मग काम बंद होईल इथे.
हा, तेवढ्याचं फक्त आम्हाला व्यवस्थित
आम्ही जाऊ
नाही, नाही, तुम्हाला दिवस पाहिजे की वर्ष पाहिजे? किती वर्ष पाहिजे?
हो नाही हो, जाऊ दे आता काय करणार.
दोन हजार एकोणीस पासून चाललंय माझं.
नाही, नाही, पण एक होतं- एक होतं, निवेदन तुम्हाला दिलं, तुम्ही चार सहा महिन्यानं निघून जाता, परत त्या व्यक्तीला निवेदन दुसऱ्याला द्यायचं, म्हणजे निवेदन किती वर्ष देत राहायचं?
किती वर्ष झाली? आणि काय माहितीये?
मी काय
आपण काम होतच नाही, निवेदनच फक्त द्यावं.
यांचा मुद्दा पहिले झाला पाहिजे.
यांचं यांचं कम्प्लीट
ते तेरा तारखेच्या आतमध्ये ह्यांचं एक काढून देतो.
तेरा तारखेला तुम्हाला नाही तर हो सर, तेरा तारखेला ऐक ऐक एक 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 मिनिट, मॅडम मॅडम एक मिनिट.
आता
तेरा तारखेला तुम्ही इथं आल्यानंतर इथं जर नियोजन व्यवस्थित नसेल झालेल्या कामात आणि आम्ही इथं आलो तर तुमच्या कार्यालयाला आम्ही लॉक लावणार, तुम्हाला बाहेर काढून, हेही लक्षात ठेवा. तेवढे करणार आहोत आम्ही. समजून आलाय ना पण आवाज? येणार येणार येणार. राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा
काँग्रेस
राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
आपल्या इथे नॅशनल हायवेला आम्ही आज अ, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही आज अ, भेट दिली, कारण का आपल्या चिपळूण शहरामध्ये म्हणजे कळंबस्त्यापासून ते पागेपर्यंत असलेले जे ब्रिजचं काम चालू आहे त्या दरम्यान कामाची विसंगती दिसून येते आणि त्याच्यामुळे जनतेला फार मोठ्या प्रमाणाचा त्रास निर्माण होतो. त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे बॅरिकेड लावलेली आहे, बॅरिकेडच्या बाजूने रस्ता अरुंद झाल्यामुळे लोकांना येण्या जाण्याचा सुद्धा प्रॉब्लेम निर्माण झाले. येण्यासाठी लोक गटराचा वापर करतील, गटरावरून चालत येतील, पण त्या गटरावरचे स्लॅबसुद्धा तुटलेले आहेत, त्याच्यावरचं जे झाकण असतं मधी ते सुद्धा त्यांनी बनवून टाकलेलं नाही. अशा पद्धतीची दुरावस्था आज रस्त्यानं अगदी बहादूरशेखपासून ते अगदी पाकनाक्यापर्यंत दिसते. त्याचबरोबर आपल्या या हायवेला कॉलेज आहे, महाविद्यालयीन मुलं मुली या कॉलेजच्या माध्यमातून येत असतात. मध्यंतरी एकाच्या डोक्यावरती सुद्धा एक स्टीलचा रॉड पडला म्हणजे, आणि ते सुद्धा लगेच त्यांनी आर्थिक मदत देऊन तो विषय दाबण्यात आला. हे असं का करतायत? मग ही वेळच का येत आहेत? म्हणजे आम्ही जनतेने हे सहनच करत बसायचं का चिपळूण तालुक्यातील? आणि हा जो त्रास आहे हा सर्वसामान्य लोकांना होतो, कारण का चालणं किंवा एखादा गाडीवाला टू व्हीलर येणं किंवा मुलं शैक्षणिक आहे तिथे अ, महाविद्यालयीन शाळा आहे युनायटेड, ज्याच्यामुळे मुलांचं पण येणं जाणं असतं. म्हणजे उद्या एखादा अपघातामध्ये मृत्यू झाल्यानंतरच शासन जागं होईल का? त्यामुळे तात्काळ ही जी काही दुरुस्त नादुरुस्ती झालेली आहे ती दुरुस्त करण्यात यावी आणि याविषयी जर यांनी दुरुस्ती वेळेमध्ये केली नाही तर आम्ही काँग्रेसच्या वतीने पुन्हा एकदा तेरा तारखेला आमची भेट आहेच. त्या तेरा तारखेला यांनी जर केलेलं नियोजनाचं काम नसेल तर आम्ही या कार्यालयाला टाळं ठोकणार. या पद्धतीचं आमचं आज अ, यांनी आम्ही भेट घेतल्यानंतर आम्ही कार्यालयातल्या अधिकाऱ्यांची आम्ही अ, चर्चा करून सांगितलेलं आहे.
राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.